Gadchiroli पोलिसांनी महिलेला मदतीचा हात दिलाय. हेलिकॉप्टरच्या मदतीनं महिलेला रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. पोलिसांनी सीमा बांबोळे या महिलेचा जीव वाचवलाय. gadchiroli मध्ये पावसानं 112 गावांचा gadchiroli शी संपर्क तुटलेला आहे आणि यातच हे रेस्क्यू ऑपरेशन केलं गेलेलं आहे. हेलिकॉप्टरद्वारे महिलेचा जीव वाचवला गेलेला आहे. 112 गावांचा हा gadchiroli शी संपर्क तुटलेला आहे. मोठ्या प्रमाणावर रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे आणि याच दरम्यान महिलेचा हेलिकॉप्टरद्वारे जीव वाचवला गेलेला आहे. तिचं रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आलेलं आहे. Gadchiroli पोलिसांनी महिलेला मदतीचा हात दिला आहे. गेल्या 2 दिवसांपासून पावसाची संततधार सुरू आहे. gadchiroli मध्ये सुद्धा जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालेला आहे आणि त्याचा सगळा परिणाम हा नागरिकांना सुद्धा सहन करावा लागतोय. Gadchiroli पोलिसांनी महिलेला मदतीचा हात दिलाय. रेस्क्यू ऑपरेशन करून मदतीला आता रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे.